हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना अंडा ब्रेड बनवणार आहोत, तर चला वळूया रेसिपीकडे. हे बघा, मी चार अंडी घेतलेली, ब्रेड घेतले. ब्रेडचं एक ब्राऊन ब्रेड आणलं आहे, ब्रेडचं पॅकेट आणलं आहे ब्राऊन ब्रेडचं. कोथिंबीर घेतली चिरून, लाल तिखट घेतले आणि काळी मिरी घेतली सहा सात आणि चवीनुसार मीठ. एवढंच चार पाच साहित्यामध्येच बनतं. आता ही काळी मिरी ना आपण कुटून घेऊया बारीक अशी मस्तपैकी. तर ब्रेडचे स्लाईस घेतले आता हे चार. आता हे ब्रेड ना कट करून घ्यायचं, आपण अंडा ब्रेड करतो. तर बघा, तुम्ही त्रिकोणी शेपचे किंवा असे असे करून घेतले तरी चालतील. बघा असे मी असे चौकोनी करून घेतले. आणि हा झटपट होणारा नाश्ता आहे. कोणाला भूक लागली तर पटकन म्हटले की भूक लागली मला, इथं लगेच करून द्यायचा. एक बाऊल घेतला, आता त्याच्यामध्ये चार अंडी फोडून घेते मी. खूप छान रेसिपी होते. किती व्यक्ती आहेत त्याप्रमाणे आपण हा नाश्ता बनवायचा आणि झटपट होतो, वेळ लागत नाही आणि वेगळं असं ऑमलेट ब्रेड वगैरे काय करायची गरज नाही. आता ही अंडी ना मी चांगली अशी फेटून घेते. चमचे ना पाणी टाकायचं, याने नाश्ता आपला एकदम छान होतो असं. अंडी फेटली, आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर अशी. आणि आता आपण हे जे घेतलं आहे ना लाल तिखट, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे त्याच्या गाठी वगैरे आहे ना, त्या गाठी याच्यामध्ये हे होत नाहीत, गाठी गाठी राहत नाहीत, असं टाकून घ्यायचं. आणि आपण ही काळी मिरी पूड केली बघा, ही काळी मिरी पूड टाकायची याच्यात. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला नाश्ता करायचा आहे. हे बघा, छान असं फेटून घ्यायचं. आता गॅसवरती तवा ठेवला बघा गरम करायला. आता त्याच्यावरती तुम्ही तेल, तूप, बटर वगैरे काही पण टाकू शकता याच्यावरती, तुम्ही तुम्हाला जे आवडतं ते. तर थोडासा तवा असा ग्रीस करून घ्यायचा. आणि प्रोटीन रिच नाश्ता आहे हा. आणि बघा आता हे जे आपण मिश्रण घेतलं आहे ना, हे घेतलं आहे मिश्रण, याच्यामध्ये आपल्याला आता ब्रेडला असा डीप करून घ्यायचा असा, त्याच्यावरती चांगलं कोटिंग लावून घ्यायचं असं. आणि लगेचच आपल्याला हा नाश्ता तव्यावरती असं सोडायचा. बघा तुम्ही ब्राऊन ब्रेड न घेता व्हाईट ब्रेड घ्यायचा तर तो पण घेतला तरी चालेल. एकदम छान असं त्याच्यावरती थोडंसं आपल्याला असं मिश्रण परत असं हे अंड्याचं सोडून घ्यायचं, म्हणजे आपला नाश्ता असा चांगला छान होतो असा. आहे ना सोपा नाश्ता. तुम्हाला जर असं जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना जर व्हेज खायचं असेल तर त्यांनी बेसन पिठामध्ये असं गोळ करून घ्यायचा. हे बघा असं करून एकदम बघा एकदम सोपं. दुसऱ्या साईडने पण असं करून घ्यायचा आणि आपला अंडा ब्रेड तयार होतो आपला. असं पण शेकून घ्यायचं छानपैकी असं असं करायचं, असं दोन्ही साईडने कडा वगैरे असं शेकून घ्यायचं. इतका सुरेख आपला असा अंडा ब्रेड होतो बघा. इकडे नाश्त्याला कोणी बसलं की पटकन लगेच असं करून द्यायचं, पोटभरीचं पण होतं आणि झटकेपट नाश्ता पण होतो आपला रेडी. हे बघ काढून घेते मी आता, अजून एक करते, त्याच्यावरती परत असं सोडून घ्यायचं मिश्रण, असं पलटी करून घ्यायचं.
खूप सुरेख असा छान नाश्ता होता. रेडी बघा आपला अंडा ब्रेड मस्त असं रेडी बघा आपला अंडा ब्रेड. रेडी बघा आपले अंडा ब्रेड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.